नाशिक शिक्षक मतदार संघाच्या निवडणुकीत ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे हे आता शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उमेदवारी करतायत. सव्वीस जून रोजी नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून या निवडणुकीत नाशिक विभागातील शिक्षकांच्या शैक्षणिक कामकाजासह विविध विषयांवर ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे हे प्रतिनिधित्व करतायत. विधान परिषदेत शिक्षक आमदाराची निवड केली जाते. यामध्ये मागील पंचवार्षिक निवडणुकीत किशोर दराडे यांनी नाशिक विभागाचं नेतृत्व केलं, परंतु दराडे यांच्या कार्यकाळात शिक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. संभाषणाचं निराकरण न झाल्यामुळे नाराजीचा सूरही उमटलाय. यासाठी सर्वसमावेशक अशा सुशिक्षित व सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध असलेल्या ॲडव्होकेट संदीप गुळवे यांना ही संधी देण्याचा मनोदय democracy hall, Trimbak road, Satpur, Nashik येथे उत्तर महाराष्ट्र शिवसेना शिक्षक सेनेच्या वतीनं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये नाशिक जिल्ह्यासह धुळे, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर जिल्ह्यातील शिक्षक सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट संदीप गुळवे यांना विजयी करण्याचा निर्धार व प्रतिज्ञाही या मेळाव्यादरम्यान करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलासजी शिंदे, माजी आमदार वसंतराव गीते, माजी आमदार योगेश बापू घोलप, शिवसेना ज्येष्ठ नेते दत्ताजी गायकवाड, देवानंद बिरारी, डीजी सूर्यवंशी, माजी नगरसेवक संजय चव्हाण, उत्तर महाराष्ट्र शिक्षक सेनेचे अध्यक्ष संजय चव्हाण यांनी मेळाव्याचं आयोजन केलं. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह शिक्षक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कवी वर्य लक्ष्मणराव महाडिक यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापक वाघ सर यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बाळासाहेब ढोबळे, भाऊसाहेब शिरसाट, अतुल कुलथे, राम धोंडगे अशा पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
जिल्हा प्रमुख शिवसेना सुधाकर भाऊ, प्रमुख विलासजी शिंदे यांनी सांभाळली असे देवानंदजी बिरारी, त्याचबरोबर या ठिकाणी झुंगार साहेब, नयनाताई यावर टाकलेली. संदीप भाऊ निवडून आणणे ही फक्त संदीप भाऊची जबाबदारी नसून ती शिक्षक सेनेची आणि शिवसेनेची जबाबदारी आहे. आणि त्यामुळं आज आपण या संदर्भामध्ये काही प्रण करण्यासाठी काही संकल्प शिक्षक सेनेची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्यावेळेला आम्ही फक्त सात शिक्षक दिंडोरीच्या सभेमध्ये उद्धव साहेबांच्या साक्षीनं शिक्षक सेनेमध्ये प्रवेश केला आणि काम सुरू केले. या विभागामध्ये दोन हजार सहा साली आपण पहिल्यांदा एबी फॉर्मवरती शिवसेना लढली. विष्णू निकम आपले त्यावेळेचे उमेदवार होते. याच्यामध्ये माध्यमिक उच्च माध्यमिकच्या शिक्षकांचंच मतदान असतं आणि या विभागामध्ये सर्वात जास्त खाजगी शिक्षण संस्था चालकांच्या शाळा आहेत. संस्था चालक हे शिवसेनेचे नाही, ते बरेचसे संस्था चालक हे राष्ट्रवादीचे आहेत, काही संस्था चालक काँग्रेसचे आहेत आणि काही संस्था चालक आर एस एसचे आहेत.
शिवसेनेचे संस्थाचालक फार हाताच्या बोटावर मोजता येतील इतके अत्यंत कमी संख्या असताना आपण दोन हजार सहा सालापासून शिवसेना अधिकृत उमेदवार या मतदारसंघामध्ये देत असते. दोन हजार बाराला मी स्वतः वाटचालीमध्ये आपण जो प्रतिनिधी त्या सभागृहामध्ये पाठवतो, हा प्रतिनिधी चांगलं काम करतो की नाही याचं सगळं निरीक्षण पक्षाचं असतं आणि शिक्षकांचंही असतं. गेल्या दोन वर्षापासून मात्र आपण निवडून दिलेला प्रतिनिधी हा शिक्षकांच्या प्रश्नाविषयी एवढा सजग दिसत नाही आणि म्हणून उद्धव साहेबांनी या वेळेला भाकर फिरवायचं ठरवलं आणि उमेदवारी संदीप भाऊंना दिली.
त्यामध्ये मी महाविकास आघाडी आणि शिवसेना या पक्षाच्या माध्यमातून ते इलेक्शन करतोय. ते इलेक्शन करत असताना माननीय उद्धव साहेबांनी मला शिक्षकांच्या अडीअडचणी, शिक्षकांचे प्रश्न हे साधारणतः एकोणीसशे शहाण्णव पासून त्याचा मी संचालक आहे. साधारणतः दहा हजार सातशे मतं या संस्थेचे आम्ही रजिस्टर केलेले आहे. त्याच्यामुळे आपल्याला सुरुवात ही दहा हजार सातशे प्लस माझी जी शैक्षणिक संस्था आहे ती आमची साधारणतः अठराशे मतं आहेत. तर ॲव्हरेज आपल्याला साधारणतः अकरा ते बारा हजारापासून सुरुवात करायची आहे. आणि जसं आता इंगळे साहेबांनी सांगितलं की कोकण तालुक्यात कोकण तालुक्यानंतर त्यांनी सांगितलं की शंभर शंभर मतं जर दिले एक मतवरचे, ते न करता माझं टार्गेट फर्स्ट राऊंडलाच क्लिअर व्हायचं आहे. त्याच्यामुळे मी जे अपेक्षित मतं आहेत मला आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि टीमवर्क जे आपलं उभं केलेलं आहे, साधारणतः फर्स्ट राऊंडमध्येच आपण पंचवीस ते सव्वीस हजार मतं घेऊ आणि तसं प्लॅनिंग सुद्धा मी केलेलं आहे. ते करत असताना जे काही बूथ नियोजन करायचं आहे आपल्या सर्वांच्या सहकार्याने ते बूथ नियोजन आपण करू. शिक्षकांची जुनी पेन्शन योजना, शिक्षकांचे भरतीचे प्रॉब्लेम, शिक्षकांचे टप्पा अनुदान, शिक्षकांची परत बिलं, अल्पसंख्याक विभागातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही पाच वर्ष आपल्याला फक्त डेव्हलपमेंट अनुदान मिळतं ते अनुदान कायमस्वरूपी मिळावं, त्याचं दोन लाखाची मर्यादा आहे ती कमीत कमी दहा ते पंधरा लाख व्हावी या हिशोबाने आपण काम करू. शिक्षकांना जुनी पेन्शन योजना ज्यांच्या ज्यावेळेस ते रिटायर होतील दोन हजार पाचच्या नंतरचे किंवा दोन हजार पाचच्या आधीचे पण काही त्याच्यामध्ये राहून गेलेले आहेत, तर ह्या आयुष्याच्या संध्याकाळी त्या शिक्षकांना.
शिवसेना शिक्षक सेनेची तुमची आणि माझी आहे, सर्व पदाधिकाऱ्यांची आहे आणि नंतर आघाडीची होत जाते. आणि म्हणून खूप कष्ट या ठिकाणी आपल्याला घ्यावे लागणार आहे. नुसते मेळावे घेऊन भाषण करून चालणार नाही. डी जी सूर्यवंशीने आपल्याला सर्व मार्गदर्शन केलं. मातोश्रीवर घडलेला प्रकार सांगितला. त्याचे साक्षीदार दुसरे दराडे होते, त्यांचे चिरंजीव होते, त्यांनी तो धडा घेतलेला असेल. आणि या दोघाही भावांची निवडणूक मागच्या वेळेस मी माझ्या घरातून आधी मुंबई नाक्यावर केलेली आहे. त्यांची विजयाची सुरुवात सुद्धा आम्ही आमच्या मुंबई नाक्यावर केलेली आहे. आणि म्हणून फक्त समाज नाही, जनरल नॉलेज नाही, फक्त पैशाच्या जोरावर या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये परिचित. महाराष्ट्राचा शिक्षक मतदारसंघामध्ये जर परिचित चेहरा कुठला असेल, जसा विखेचा आहे, जसा कोल्हेंचा आहे, तसा गुळवेंचा चेहरा सुद्धा त्या महाराष्ट्राला परिचित आहे, हे लक्षात घ्या. त्यांच्या बाबांची पुणे फार मोठी आहे, राजकारणाचा वारसा आहे, सर्व गोष्टी आहेत. आणि म्हणून तुमची आणि माझी जबाबदारी फार मोठी आहे. चुकूनही दोन नंबरचं मत मागू नका, एकच नंबरचं मत. तो समोरचा उमेदवार माझ्या समाजाचा आहे, माझा नातेवाईक आहे, काही तरी करून त्याला मला दोन नंबरचं का होईना मत द्या, तिथंच आपली चूक होती. आणि त्या चुकीचा परिणाम आपल्या उमेदवाराला भोगावा लागतो, आपल्या पक्षाला भोगावा लागतो. मी विधान परिषदेची निवडणूक लढलेलो आणि योगायोग असा की संदीपच्या वडिलांनी मी समोर समोर लढलो. आणि म्हणून जबाबदारी फार महत्वाची. जिथं दोन नंबरला आपण मत दिलं ते आपलं एक नंबरचं मत हे अर्ध होऊन जातं. आणि म्हणून एक नंबरच्या मताला जेवढं महत्व आहे तेवढं कुठं दोन नंबरचं मतच द्यायचं नाही. आम्ही आता राज्यामध्ये निवडणुकीमध्ये लोकसभेच्या प्रत्येक पदाधिकारी आणि ते केले, त्याचा परिणाम एवढा चांगला झाला की पंचवीस मध्ये आम्हाला वीस पंचवीस बावीस मतं पडले असतील, पण त्या पंचवीस लोकांनी इतरही लोकांना सांगितलं असेल की मला आवर्जून फोन आला, मला माझ्या नातेवाईकाचा फोन आला, माझ्या मित्राचा फोन आला, आणि म्हणून ते सुद्धा तुम्हाला आम्हाला या ठिकाणी करावं लागणार. प्रत्येक जे जे काही शिक्षक मतदारसंघाचे मतदार असतील त्यांची यादी काढून आपले नातेवाईक कोण आहे, आपले सामाजिक माणसं कोण आहे, आपले मित्र कोण आहे, संस्थेचे चालक कोण आहे, त्यांच्या बाकी संबंधित माणसं कोण आहे, तुम्हाला जबाबदारी तुमची आमची. मी आता
Star twenty four fast news साठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.